हे बघा, ही भेटली ते आपल्याला दोन पालवण्यामध्ये चिंबोरी. कशी आहेत बघा, मस्त साईजची अशी. हे बघा मित्रांनो, मस्त साईजचा चिंबोरा लागल्या दिसत होता कडक जोडपा मित्रांनो, जोडपा बघू शकताय कसला आलेला आहे. ढेंग. नमस्कार मित्रांनो, जय आगरी कोली. Aagrikoli Tricks चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण आलो होते म्हणजे पगोल्या ना, एकटाच आलो आहे. बघू शकताय इकडं आणल्यात ते म्हणजे आपण पगोल्या आणि असं आहेत. तर बघूया, ट्राय करू आज एकटा पगोल्या टाकून किती चिंबोरे भेटतात ते. आणि जर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, बघू दाखवतो तुम्हाला पगोल्या टाकतोय कशा टाकतोय ते. असं आहेत, त्यात आपण असं लावून घेऊ एक एक पगोलीला. मिक्स असं भेटलेले आहेत आज. मुशीच्या असावर चिंबोरा लवकर अट्रॅक्ट होतो. आणि पगोले आणल्यात ते आज मी एकटा चालू आहे आणि 20 बघू किती लागतात ती चिंबोरी 20 पगोल्यांना. तर एक एक करून अशा पगोल्या मी बांधून घेतो सर्व. मित्रांनो, पाणी पण आपल्याला भरायची सुरुवात झालेली आहे जस्ट. आपण पण चला टाकून घेऊ पगोल्या. पाणी बघू शकता एकदम कमी पाणी दिसतंय पूर्ण पगोली. बघू आपल्याला किती आता भेटतात त्या. 20 पगोल्या आपण टाकणार आहोत. 20 पगोल्यांना किती भेटतात चिंबोरी ती बघू. मस्त असं पाणी पण भरायला लागलेलं आहे. चला तर मग ह्या सर्व आपल्या पगोल्या आहेत त्या टाकून घेतो, दाखवतो तुम्हाला एकदम. अशा गचाडीत चिंबोऱ्यांची बिलं असतात वानल्यांच्या खाली मुलांमध्ये. अशा आपल्याला पगोल्या टाकून घ्यायच्यात. मस्त एकदम टायमिंगवर तर आलेलो आहे. पाणी भरताना चिंबोरी लागायला पाहिजे. बघू चला. शेवटची पगोली आहे ती पण टाकून घेतली. हे बघा, शेवटची पगोली आपण टाकून घेतलेली आहे. आता एक 10-15 मिनटं थांबू, कारण पाणी पण आताशा हळूहळू भरतोय. एक 15-20 मिनटं थांबू, त्यानंतर आपण उचलायला सुरुवात करू. बघूया किती चिंबोरी भेटतात. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, दाखवतो तुम्हाला किती भेटतात ते चिंबोरी. मध्ये आपली एक पगोली बघा दिसते, चिंबोरा दिसत असेल तुम्हाला. एकदम पाणी पण कमी आहे. हे बघा, पहिलाच सुरुवात म्हणजे पगोले उचलायची सुरुवात करणार होतो, वाटेत पगोली दिसली. चिंबोरा बघा मस्त साईजची कुर्ली आहे, कडक साईज एकदम मस्त अशी सुरुवात तर झालेली आहे. चला टाकून घेतो हिला पिशवीत. बघूया पहिली पगोली उचलू आपण, काय भेटतोय पहिल्या पगोलीत. काय नाही, खाली आहे पहिलीच पगोली आपली. हे टाकू आता.
हे बघा अशी बारीक येतात चिंबोरी, सोडवतो आपण त्यांना, ते काही बारीक काही घेत नाही, मोठी झाल्यावर आपल्यालाच भेटते. आला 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 आला, मस्त आहे बघा, मस्त आहे. बिलातला चिंबोरा निघून आलेला आहे. कुर्ली कुर्ली. बघा मित्रांनो, एक नांगेवाला कुर्लीच आहे ही पण, मस्त. हो का मित्रांनो, एक लागला, कॅमेरा काय चालू केला नव्हता. मस्त साईज आहे, दिसत असेल. सगळे ह्या साईजचे चिंबोर लागतात आता, मीडियम साईज सर्व. कडक जोडपा मित्रांनो, जोडपा बघू शकताय कसला आलेला आहे. ढेंगे आणि कुर्ली, कडक साईज, काम 50 दिसत असेल तुम्हाला. बघू कॅमेरा चालू झालाय काय. कडक साईजचा जोडपा, कडक काम 50. बिलातला चिंबोरा मित्रांनो आलेला आहे. काम कसं झाले 50. हे बघा साईज दोन दोन आली, किती आहेत बारकी जाऊ दिसते ना. हा बा या, हा बघा मित्रांनो आले. या पिशवी धर, या पिशवी धर या. आणि इकडे नात्याने पण मित्रांनो पगोल्या टाकलेले आहेत. नात्या किती लागली तुला चिंबोरे?
अरे दोन लागली.
नात्याला 2 लागले. खोल आपली पिशवी. मस्त मित्रांनो आपली पहिली पालवणी केली आहेत.
लागली काय?
मस्त आपले 5-6 चिंबोरे लागले आहेत, दाखवतो तुम्हाला. पाणी पण स्लो भरते. आता एक पालवणी करून आपण जाऊ घरी. हे बघा कसला एक आपल्याला ढेंग्या लागला आहे आणि तिकडे 2 कुर्ले आहेत त्या बघा.
काढलास काम. आई साऊ खतरनाक.
मस्त साईजची मित्रांनो चिंबोरी आपल्याला लागलेली आहेत. आता एक पालवणी करून जाऊ घरी.
एक पालू भरती वाटेल का?
हे बघा मित्रांनो बऱ्याच साईजचा आहे, घेतो. चला परत आपण शेवटची उचलणी करून जाऊया घरी. होऊन ते. हा बघा मित्रांनो मस्त साईजचा चिंबोरा लागला, दिसत होता मला वरून मला, म्हणून सावकाश पकडले चालले. ढेंगे आहे, मस्त साईज. चला शेवटची पगोली उचलणी आहे. चला पण आता घरी टाकून घेतो पिशवी त्याला आपण. बघा मस्त साईजचं आहे, बारीक साईज आहे, घेऊया. आपल्याला लागलेला आहे शेवटच्या पगोलीत, बरी साईज आहे, घेऊया. मित्रांनो सर्व पगोल्या पण आता उचलून झालेल्या आहेत. 2 पालवण्या केला आणि 2 पालवण्यामध्ये तुम्हाला दाखवतो किती चिंबोरे आपल्याला भेटलेले आहेत ते.
हे बघा, ही भेटली ती आपल्याला दोन पालवण्यामध्ये चिंबोरी. कसली आहेत बघा, मस्त साईजची अशी. तर मित्रांनो, तुम्हाला ही आजची व्हिडिओ कशी वाटली? एकटा आलो होतो, पोगोला टाकलं तर दोन पालवण्यामध्ये मस्त आपल्याला लागली, एक 10-12 चिंबोरी लागली. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असाच पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.